नमस्कार मंडळी, आम्ही जातो आहोत आज केतकीमध्ये. केतकी एक पाण्याचं स्था- ठिकाण आहे. तिथे पहिले आमच्या गावातले पहिले पाणी भरायला जायचं.
बऱ्याच वर्षापूर्वी दोन दोन हंडे घेऊन यायचे खालून एवढ्या चालत पहिल्यापासून.
पंचवीस तीस वर्षापूर्वी.
Let's go to Ketki. ही आहेत ही
अगं पहिला इंटरेस्ट दे.
ही आहेत कुडाची फुलं.
बोल काहीतरी. ही दिंड्याची भाजी ऐक.
आंबा होता पूर्वी. हा, असं दिंड्याचं करतो, दिंड्या करायचं.
दिंडा हा
ह्या कंपाऊंडमध्ये मित्रांनो एक खोबऱ्याचा आंबा होता. तर असा
होता ना, आहे तो बघ, तो आम- खोबरा आंब्याचं झाड आहे हा बघ.
अच्छा, खोबऱ्या आंब्याचं झाड आहे. त्याची कच्चा खाण्यात इतकी मजा असायची जसं की आपण खोबराच खातोय, म्हणूनच त्याला खोबरा आंबा नाव दिलेलं आहे.
त्याला खोबरा आंबा म्हणतात. हा बघ, हा आंब्याचं झाड तो नाही.
हा झाड आहे. मग
हा बघ, हा समोरचा हा.
हा ओके, हा वाला
हा हा बघ. आंबा नाही आहे पण त्याच्यावर आलेला.
आता सांग, ही पूर्ण जी बाग आहे ना ती
खूप फरक. चेमिलियन हा प्राणी चेमेलियन नसतं ते, चिमेलियन. अरे आम्ही हा बघ सरडा सरडाई
हा करवंदाचा असा लाल पान खाऊन दाखव. साप असतो.
हाय कर हाय.
साप असतो त्याला धावा इकडे.
नाही तर
अरे व्हिडिओ शूटिंग नको करू.
आलं होतं त्या वादळामध्ये हे सगळं झालं नाही तर पूर्ण झाडं मस्त भरगच्च होती.
गारगी पडशील
असे
बोल.
जाशील गडगड. हे बघ.
तर फ्रेंड्स, इकडे जेव्हा वादळ आलं होतं तेव्हा बरीचशी झाडं तुटून पडली वगैरे, भरपूर नुकसान झालं.
सावित्री नदी.
तर इथे थोडीफार सावित्री नदी दिसते, तुम्ही बघू शकता.
मला पण बघायची.
हा लांब आहे ते, नंतर व्हिडिओ बघ.
सावित्री नदी दिसते
हो दिसते मला.
आणि सगळेजण चाललेत. आणि जे आपण जातोय पाण्याचं ठिकाण ते असं तुम्ही बघू शकता, खाली असं खोलगट असं भाग आहे, अशी दरी त्याच्यामध्ये आहे खाली. तर इथून दोन दोन तीन तीन हांडे, दोन दोन सॉरी तीन तीन नाही, दोन दोन हांडे घेऊन सगळेजण, हा ना, तेच तेव्हा पाण्याचं खूप मे मध्ये खूप टंचाई असायची, तर बरेच लोक इकडून पाणी घेऊन जायचे. आणि तेव्हा सुद्धा वाट अशीच होती, घसरट वगैरे.
तीन तीन हंडे आणले, दोन दोन काय
मग तीन तीन हांडे
मोठे कोण पडलं ना.
इथे इथेच फक्त लागायचं फक्त, मग ते ते
ना ना
ए ते फणस बघ किती आहेत.
वाचवून न्यायला लागायची तिथे.
हम्म
ती भांडी घेऊन तिथे आंब्यांना पण जायचो.
हो हो पडलेले.
अरे माझे पडायला होता येडे गप.
मजा यायची ती. नाही पडणार, चला.
मम्मी
पण इतकं असून सुद्धा सगळेजण घेऊन यायचे आणि खूप मजेने आणि हौशेने सगळेजण करायचे तेव्हा. ॲक्च्युली मजा यायची खूप. आत्ता म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही पण नेलं इथून पाणी आणि मजा यायची खूप.
सरकली ना.
तर आजचा बऱ्याच वर्षानंतर येणं झालं आहे. तेव्हा पाण्याचं थोडं झरा होता आणि का नवीन बांधली आहे का?
आता बघूया काय कसं आहे ते, बरेच वर्षांनी चाललोय आम्ही.
हां, तेच बऱ्याच वर्षानंतर चालू आहे. तिथे छोटीशी तळी बांधलेली होती पाणी साचण्यासाठी, कारण इथे जंगलात पण गुरं वगैरे पण येतात, गाय बैल, मग त्यांच्यासाठी पण ते प्यायला व्हायचं, तर म्हणून ते बांधलेलं होतं.
तेजू तिकडे कुठे चाललात?
तुम्ही आता बऱ्याच वर्षानंतर चालले, तर बघूया आता काय आहे तिथे. आम्ही जेव्हा पाणी भरायला यायचो तेव्हा आंब्यांच्या झाडांवरून माकडंसुद्धा उड्या मारत असायची. बरेच आंबे असे खाऊन पडलेले दिसत आहेत, म्हणजे अजूनही इकडे माकडं आहेतच. पिंकी पिंकी, बरेच आंबे, बरेच असे आंबे. अगं बाई
हे आता माईला
पहिले ती आडवी होती.
नको. आणि इथे आम्ही ना रिस्क घेऊन आलोय, कसं माहिती आहे तर इथे आम्ही काय यायच्या आधी आम्ही ऐकलं होतं बऱ्याच जणांकडून बिबट्या वाघ असं आहे असं ऐकलेलं, तरी पण आम्ही रिस्क घेऊन आलो इकडे.
इकडे आमच्या इकडे आदिवासी लोक आहेत राहायला. तुम्ही पाण्याचा तर डुक्कर पण आहे तुझं रान डुक्कर.
आणि कधी
या सशाला पकडा तुमच्या आधी. अरे पळा पळा.
तर इकडे आमच्या इकडे जे राखणेला वगैरे जे माणसं असतात आदिवासी लोक, ते पाणी भरायला आलेले आहेत.
इकडून पाणी भरतात इकडं.
ते पाणी भरून घेऊन जातात I think इथे.
पण पाणी हा पियाला पण भारी स्वच्छ आहे बघा भाऊ.
हम्म पाणी प्यायला वगैरे खूप थंड वगैरे आहे, मस्त.
पाणी थंडगार कधी पण या. तुम्ही पण नेलेलं असेल पाणी या इकडे मोठ्या इकडं.
बघूया.
पियाचं पहिल्यांदा पाणी हा. अगं पण तो नाही त्याने ना झरा वाटतं तो जाऊ नका, लोक पाणी पितात तिथे.
ए कोणाला पाहिजे पाणी? घरातला आहे बाबा, पाणी घेता इकडचं पियाला.
अगं या तळीत यायचं पाणी त्या वरच्या झऱ्याचा.
माई बाजू त्यांना जाऊ दे.
हम्म. तर ही तळी आहे जिथे पाणी साचायचं इथून, तेव्हा जरा चांगल्या चांगली होती,
घाल टी शर्ट घाल. हा हा आता इकडे घेतली ना त्यांनी झरा खाली, इथून तो ह्याच्यात येतो. नाही तर तिथून बघ झरा तिथेच आहे तो बघ जागा.
तर आता सर्व बंद झालेलं आहे.
हिला इथून आम्ही पाणी न्यायचं ते तिथून.
ही थोडीफार भरलेली असायची, म्हणजे जेव्हा आम्ही
आलोय ना इथे
आलेले
पाणी घ्यायला यायचो आणि इथूनच पाणी काढून घेऊन जायचो.
पाण्या बघ इथे मोठी मोठी मस्त आहेत ना दादा.
<coughs> ही आहे चांदवडीची पानं.
गावात पानच नाही चांगली झाली. अशी द्यायची
एवढीशा पाण्यात मम्मी लोक राहतात.
पाणी ए बाई पाणी घ्या पटकन, माय पप्पा टाक.
पाणी साचतच राहत ना ते. नाही नाही आपल्या घरात
इथे घनदाट जाळ जाळी वगैरे जाडी झाडी
हे बघ ना तर
दादाला दे, मी पिऊन टाका बदल.
झाडी वगैरे झालेले आहे जास्त.
काय बघायचं दे बाबांना दे पाणी हे घोटायला.
जेव्हा सगळे लोक यायचे तेव्हा इथे कपडे पण धुवायला यायचे ना, कपडे वगैरे पण धुवायला
हो हो मग
बघ इथे कपडे
यायचे.
इथे साबण जायची इथे खाली.
धुवायला दाखव हे,
हा ना.
हा हा
दाखव हे.
नाही, हिला बोलतो.
ते दादा पाणी भर.
तर इथे खाली मोठी बाग आहे आंब्याची, फणसाची, माझ्या आत्याचीच बाग आहे, जिथून आम्ही यायचो कधीतरी त्यांच्याबरोबर. तेव्हा रस्ता होता ॲक्च्युली, आता रस्ता नाही आहे जायला. हे फणस सुद्धा त्यांचीच आहेत. हो मग काय दिसत नाही आता, पण सगळी झाडी आहे, झाडी आहे सगळी झाडी. काय दिसत नाही खालचं बागेतलं, काय दिसत नाही.
मी जातोय हळूहळू, तुम्ही या. ए बच्चा कंपनी.
ए चला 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 चलो चलो, सगळेजण काठी घेऊन हाय चला,
चले चल.
सगळ्यांनी काटे घेतले.
हे काय सगळ्या म्हाताऱ्या झाले.
सगळ्यांनी काठी घेतले. चला.
नाही घेतले.
दादा या. ते भाऊ पण तिकडे गेले कशाला?
तिथे माकड आहेत.
तर आता इतके डाग चढून जायचं आहे. येताना ॲक्च्युली काहीच नाही वाटलं, पण आता जाताना मस्तपैकी मी लिलीला वरती आम्ही ठेवून आलोय, तिला घेऊन नाही आली.
ले दादा वाट वरती आले बोलले इथून दिसत
हा हम्म
भरपूर काय काय आहे, फणस आहे, आंबे आहेत,
हम्म पण जाणार कोण आहे खाली?
करवंद आहेत.
करवंद आणायचे ना.
करवंद तिकडे जायचं, इथे नाही.
करवंदांना पण जायचंय. कधी जायचं?
मी नाही तुम्हाला.
नको, आम्हाला माहित नाही.
उद्या संध्याकाळी जाऊया.
उद्या?
हो आहे ना वस्तू उद्या आहे ना, परवा जाणार आहे ना ती.
नाही नाही, ती जाणार आहे उद्या सकाळी जाणार आहे.
म्हणजे तू उद्या जाणार?
ही डाग चढता चढता बरेच हंडे पण खाली यायचे, कळशा खाली यायच्या, कधी कधी माणसं पण खाली यायची, तरी पण माणसं पाणी भरायचे. पाणी पाहिजे होतं ना, पाणी नव्हतं तेव्हा जास्त. आंबे उचलत मस्त मजा करत जायचं. तर फ्रेंड्स, मी आली आहे माझ्या कोकणच्या गावी, माहेरी. तर ह्या जुन्या आठवणी ॲक्च्युली आम्ही आता ठरवलेलं सगळं, म्हणजे काही वर्षापूर्वी आम्ही सगळं करायचो ते करायचं. त्याच्यामध्ये हे एक होतं वनभोजन, एक व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असाल, सेम डेला रेकॉर्ड केली होती, पण ही वाली नंतर पब्लिश करणार आहे मी. दोन वेगळ्या व्हिडिओ बनतील, एक केतकीची वाट आणि एक वनभोजन. तर खूप थकायला झालं ॲक्च्युली, सगळेजण येतात अजून. ऊनसुद्धा आहे जास्त. मी थोडंसं हे लोक येईपर्यंत आराम करते. ऊन आहे आणि सगळेजण येताना जाताना मस्त सगळे उड्या मारत गेले, पण आता येताना सगळे थकलेत. हा बघा, सगळा सगळेजण काटा घेऊन चालतात.
हळू हळू हळूहळू येत आहेत सगळे, सगळे येत आहेत तोपर्यंत मी थोडं चिल करते.
थांब जरा.
तर मी थोडं आम्ही थोडं आराम करतोय झाडाखाली. ये सगळेजण येत आहेत तोपर्यंत. फ्रेंड्स, तर ही केतकीमध्ये आता मी तुम्हाला दाखवली ती व्हिडिओ. खूप वर्षापूर्वी सगळेजण इथून पाणी भरायचे. फ्रेंड्स, तर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही कोकणचे आहात तर तुम्हाला नक्की आवडेल व्हिडिओज. खूप घामसुद्धा आला आहे आणि इकडे आल्यापासून माझा थोडा आवाज पण चेंज झाला आहे. तर ते सगळं बाजूला ठेवून तुम्हाला हे व्हिडिओ बघायचे आहेत, लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि हे सगळं करून तुम्हाला मला सपोर्ट करायचं आहे. तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला तुम्ही कोकणी आहात, तुम्हाला कोकणात यायला फिरायला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की आम्ही पण आहोत कोकण लवर. मेमध्ये यायचं ऊन असतो पण कोकणामध्ये खूप धमाल येते. मेमध्ये यायचं म्हटलं की ऊन असं असतं तरी पण बाकीच्या पण मजा करायला मिळतात. पूर्ण गावामध्ये पूजा असतात, लग्न असतात आणि बरंच काय काय. उन्हामध्ये काहीच म्हणजे फरक नाही पडत ऊन आहे किंवा काही. माणसं असतात, मस्त मजा येते, सगळेजण आलेले असतात तर फिरायला. ऊन आहे इतकं तरी पण छान वारं सुटले आहे, तुम्ही बघू शकता मस्त. अजिबात फील होत नाही की गरमी आहे, ऊन आहे.
हे झाले काढून घे.
तर सगळेजण आलेत हळूहळू
येणार आहेत कवळे,
हा बघ.
इथून.
ते कवळे काय नेतील
हे छोटा
काट्यावरती काय
अरे ते बघा, ते लोक बघतायत तिथून.
बघू दे.
आलात काय?
आलो बाय आलो एकदाच्या केतकीतून.
मला ते झाड एक बघायचं होतं तिथे अं, खाऱ्यातल्या आंब्या टाकायला.
कसलं फणस बघ. खारातल्या आंब्यानं नाही बघितलं कुठे, मला पण दाखवा आणि न्या.
गौरी गेली
तोच मी आला होतो, तुम्हाला समजलं.
कुठे आहेत?
हे कुठे आंबा लटकतोय हे बघितलं
हे बघ
तर हे आहेत फणस, छोटे छोटे बरेच झालेत, छोटे छोटेच आहेत ना?
आम्ही.
हो
कुठे मग
इथं आंबा आहे बघ.
बरेच आहेत.
चला ये.
आ तेरी
आ पडला जा.
जा आण तिथून.
आणि
हा इथून जा, इथून जा आरू. आंबा पाडला आम्ही लोकांनी, तो खाली गेला.
जाऊ.
आता परत जाईल तू रिटर्न.
ये घेऊनच ये, घेऊन ये.
परत वरती चिपकल तो.
तो अटकलाच होता मध्ये.
ते लागेल लागेल वरती.
ए
अगं तो या फांदीला लागलेला अटकला होता बघू दे बाबा ना.
तर ते आहेत फणस खूप सारे,
मग तो पिकलेलाच होता, मग तोच मी दादाला सांगते म्हटलं तो कोमटल्यासारखा झालाय.
पूर्ण झाडच भरलंय.
चला
तुटली आहे.
त्याला बोलला ना तिकडे उभं राहा.
हा ना.
ना ते. तर इथे आंबे बरेच आहेत, पण आमच्या इकडे एक रूल आहे की दुसऱ्यांचे आंबे तोडले तर पाचशे रुपये दंड, असा रूल आहे आमच्या इकडे. पण लोक तरी पण चोरून गपचूप तोडून नेतात. तर आम्ही पण आम्ही शरीफ लोक आहोत, त्याच्यामुळे आम्ही एक पण आंबा तोडलेला नाही आहे.
पण आम्ही नाही ते
गौरी कुठे गेली?
तोडला नाही आहे, तो अटकला होता, तो पाडला.
अगं गौरी कुठे आहे?
गौरी गेली मागाशीच.
गेली होती ना?
हो,
टू थ्री गो.
मी तो काजू पाडते.
दगड मारतो अगं काजू काय झाड आहे बघ.
मारा, ट्राय करा, ट्राय करा लवकर.
कुठे
माझा
किती दगड मारतो, किती लांब जातो बघ.
कुठे काजू?
माझा ते इथल्या इथेच आहे.
थांबा, नाव ए वासुताई,
हा ए मी पण
टू वासुताई, थ्री वासुताई झाली. वन दीदी,
आ
वन भाई, नाही गेलेला भाईंचा, वन आरू, वासुताई, वासुताई,
मला
मोठी दगडावरती जातच नाही.
भाई दीदी दोघे एकत्र.
ओ दोघांचे एकच जाऊन पण नाही.
दगड मोठे आहेत,
हम्म
तेच ना.
छोटे पण.
छोटे दगड नाही
हा तरी शी वाचला.
तिघांचे काजू.
ए माझं तर इथेच.
राहू दे तिला.
व्हिडिओ येतोय सगळा.
हा.
ओ अरुणीच पाडला.
अरे त्याच्यावर बसला.
ये <laughs> जा ना अरू.
ओ.
थोडा खाली राहिला.
तर येता येता आता आम्हाला भेटले तिथे करवंद, मस्तपैकी पिकले आहेत. हम्म मला भेटले कोंबडा, कोंबडी. तर फ्रेंड्स फायनली आम्ही पोचलो गावाजवळ केतकीतून. तर तुम्हाला पण आठवलं असेल जर बघून जर तुम्ही कोकणात राहता किंवा कुठेही, आधी बरेच जण असे पाणी आणायला जायचे. हे आमचं छान सुंदर आणि छोटंसं मोठंसं गाव आहे, खूप छान दिसतंय ना. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहू शकता ज्या आता मी गावी आल्यावर काढल्या आहेत, बऱ्याचशा तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करा. Thank you.